लाडकी बहीण योजनेतील पैशाचं वितरण सुरू झालं महिला सशक्तीकरणाच्या दिशेनं महत्वाचं पाऊल टाकण्यात आलंय डिसेंबरचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया आहे महिलांना लाभ मिळणार सरकारची सर्वात योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे नऊ रोजी आपण शेवटचं डी बी टी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेच पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांनासुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोचणार आहे माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडके बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योग उद्योगधंद्यांसाठी असेल आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल आपल्या कुटुंबासाठी असेल स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा आपल्या सगळ्याजणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो थँक्यू